नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली भोसले कदम Saraswatiy Jyotishh या माझ्या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे स्वागत करते. आज आपण बहीण दोष व बंधू दोष म्हणजे काय ते थोडक्यात पाहू. बहीण दोष आणि बंधू दोष या दोषांमध्ये अनुक्रमे बुध आणि मंगळ ग्रह हे राहू किंवा केतू किंवा शनी यांच्याशी युती करत असतील किंवा दृष्टी संबंध जरी करत असतील तर आपल्याला हे दोष बघायला मिळतात. बुध ग्रहामुळे बहीण दोष आणि मंगळ ग्रहामुळे बंधुदोषाची निर्मिती होते. मागील जन्मात आपण आपल्या बहिणीला किंवा मावशीला किंवा आत्याला तसेच आपल्या मुलीला त्रास दिलेला असतो किंवा त्यांना अपशब्द वापरलेले असतात तर बहीण दोषाची निर्मिती होते. या बहीण दोषामुळे आपल्याला या आयुष्यात बिझनेसमध्ये खूप अडचणी येतात, मनासारखा बिझनेस होत नाही, तसेच नोकरीमध्ये आपल्याला हवे तसे प्रमोशन मिळत नाही. आपण आपले प्रोफेशन किंवा नोकरी सारखी बदलत राहतो. कुटुंबात कोणीतरी आंतरजातीय विवाह करते, त्याच्यामुळे दोन्ही कुटुंबात नेहमी तणावाचे वातावरण पण दिसून येते. डॉक्युमेंट संबंधी आपल्याला अडथळे निर्माण होतात, जसे की व्हिसा किंवा पासपोर्ट आपल्याला लवकर मिळत नाही. आपल्याला एक दोन वेळा तरी ॲप्लिकेशन करावे लागते. प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन किंवा इतर कागदपत्रांच्या रजिस्ट्रेशनच्या वेळी पण खूप कागदपत्रांमध्ये बऱ्याच त्रुटी राहतात आणि ही कागदपत्रे तयार करण्यासाठी आपल्याला बरीच धावपळ करावी लागते. आता मंगळदोषाची आपण माहिती घेऊ. मागील जन्मामध्ये आपण आपल्या भावाला किंवा भावासमान असणाऱ्या मित्रांना त्रास दिलेला असतो. मंगळदोषामुळे आपल्याला भावांचा पाठिंबा मिळत नाही. इस्टेट आणि जमिनीचे विवाद आपल्याला दिसून येतात. शरीरामध्ये बऱ्याच शारीरिक समस्या दिसून येतात, जसे की कंबरदुखी, गुडघेदुखी आणि हाडांसंबंधी ऑपरेशन करण्याचे पण योग निर्माण होतात. बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याचे पण चान्सेस असतात. इथे मी या दोषांचे थोडक्यात विश्लेषण करत आहे. असे बरेच दोष आपल्या पत्रिकेत असल्यामुळे आपल्याला आयुष्यात हवी तशी प्रगती होत नाही. इथे मी या दोषांचे थोडक्यात विश्लेषण दिलेले आहे. बऱ्याच लोकांना या दोषाविषयी माहिती नसते, पण हे दोषच आपल्याला माहीत नसतील तर आपण यांचे उपाय तरी कसे? जेव्हा तुम्ही माझ्याकडून तुमची पत्रिका तपासून घ्याल तेव्हा डिटेलमध्ये बरीच माहिती तुम्हाला मिळेल. त्या दोषांचे सोप्या पद्धतीने उपाय पण कसे करावेत हे पण कळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझे सेवा प्रकार दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही स्वतःची पत्रिका तपासून घेऊ शकता आणि सोप्या पद्धतीने उपाय पण करून आपले आयुष्य सुखमय, प्रगतिकारक बनवू शकता. व्हिडिओ मोठा होत आहे या कारणामुळे पुढील व्हिडिओमध्ये या दोषांवरील एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे पुढील व्हिडिओ नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.